खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या हस्ते अभ्यासिकेचे थाटात उद्घाटन. संजय खाडे फाउंडेशनच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना तयारी व अभ्यास करण्यासाठी वणीतील जटाशंकर चौक येथे महात्मा फुले अभ्यासिका स्थापन करण्यात आली आहे. सोमवारी बारा ऑगस्टला दुपारी चार वाजता मान्यवरांच्या उपस्थित या अभ्यासिकेचे उद्घाटन खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या हस्ते मोठ्या थाटात करण्यात आले. उद्घाटनानंतर शेतकरी मंदिर येथे करिअर काउन्सलर विजय मुसळे यांचे देशविदेशातील शिक्षणाच्या संधी या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. संजय खाडे फाउंडेशनतर्फे हा उपक्रम राबविला जात आहे. स्वर्गवासी रामचंद्र खाडे यांच्या स्मरणार्थ ही अभ्यासिका स्थापन करण्यात आली आहे. या उद्घाटन प्रसंगी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी संजय खाडे फाउंडेशनच्या या उपक्रमासंदर्भात city news वणी शी संवाद करताना आपले मत व्यक्त केले.
मॅडम, अ, नुकताच अ, संजूभाऊ खाडे यांच्या माध्यमातून हा जे उपक्रम आहे त्या त्या संदर्भात आपण का बोलणार बा?
आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय संजूभाऊ खाडे यांच्या माध्यमातून अ, ज्योतिबा फुले अभ्यासिकेचं उद्घाटन रीतसर या ठिकाणी झालं. आणि आता आपण समाजात पाहत आहे की अतिशय हुशार असे विद्यार्थी समाजात घडताना आपल्याला दिसत आहे, पण बऱ्याच ठिकाणी त्यांची या शिक्षणाची व्यवस्था होत नाही. असे जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी साधारणतः शंभरच्या वरून विद्यार्थी बसल अशी भव्यदिव्य अभ्यासिका आदरणीय संजूभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी ओपन केलेली आहे. मी मनापासून संजूभाऊचं अभिनंदन करेल की कुठंतरी ज्या समाजात आपण वावरत आहोत त्या समाजाप्रती काहीतरी आपलं देणं लागते ही भावना डोळ्यासमोर ठेवून आज त्यांनी ही अभ्यासिका केली आणि या अभ्यासिकेतून अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडेल, देशाचं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी नक्की घडेल आणि त्यांच्या या अभ्यासिकेचा फायदा या समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन शेवटच्या घटकापर्यंत विद्यार्थ्यांना नक्की या ठिकाणी होईल. त्यांचं हे कार्य नक्की कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कामाला मी मनापासून शुभेच्छा देते.
बरं, युवा पिढीला का तुम्ही आवाहन करू इच्छिता का बा या उपक्रमात?
नक्कीच युवा पिढीला आव्हान करायचं म्हणजे की खऱ्या अर्थानं त्यांना ज्या क्षेत्रात रस असेल, मग ते शैक्षणिक असो, सामाजिक असो किंवा राजका राजकीय असो, ज्या क्षेत्रात त्यांना आवड असेल ते क्षेत्र त्यांनी निवडावं. पण सगळ्यात पहिलं शिक्षण हे महत्त्वाचं आहे. बेसिक जे शिक्षण आहे ते त्यांनी घेतलं पाहिजे आणि या अभ्यासिकेच्या माध्यमातून ज्या समाजातून होतकरू आणि गरजू विद्यार्थी आहे त्यांना नक्की या अभ्यासिकेचा फायदा या ठिकाणी होईल.
बरं.
अतिशय चांगला दिवस, ज्या दिवसाची आपण वाट पाहत वाट पाहत होतो तो एक क्षण आज आला. कारण शैक्षणिक क्षेत्रात जी अधोगती होत आहे. अधोगती बोलण्याचा उद्देश कारण आता अशी परिस्थिती आम्ही विचार जर केला वणी विधानसभेमध्ये तीनशे शहाऐंशी शिक्षक कमी आहे, मग शासनाचं उदासीन धोरण हा जर विचार केला तर खूप अतिशय शासन शासन ह्या शैक्षणिक क्षेत्रात किंवा शिक्षणाला महत्त्व न देता एक हा अतिरिक्त काही विचित्र गोष्टीला महत्त्व देतात, निव्वळ जाहिरातबाजी करणे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं म्हटलं शिक्षण हे वाघीचे दूध आहे, जो जो पिईल तो वाघासारखा गुरगुरा राहणार नाही. अन्न वस्त्र निवारा हे जशी मूलभूत गरजा गरज आहे तसे शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. संपत्ती जरी असेल, हे अचल संपत्ती आहे, संपत्ती कायमस्वरूपी राहत नाही, परंतु शिक्षण हे माणसाला मरेपर्यंत सोबत राहते, मरेपर्यंत शिकवते. शिक्षण हे माणसाला तन मन धन सर्व एक बहाल करून जाते. म्हणून शिक्षण क्षेत्रात एक आमूलाग्र बदल घडवण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला आहे. ग्रॅज्युएट झाल्यानंतर जे विद्यार्थी एक एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, स्पर्धा परीक्षा असो किंवा बँकिंग क्षेत्रात असो, हे अभ्यास करण्यासाठी आम्ही ज्यावेळेस मी एक पाच सहा महिन्यापूर्वी आम्ही एका त्या ह्याच्यामध्ये गेलो का विद्यार्थी खाली झाडाखाली अभ्यास करत होते. त्यावेळेस पाणी आल्यानंतर पाणी आल्यानंतर ते पाणी आल्यानंतर अभ्यास ते पुस्तक घेऊन पळाले. त्यावेळेस मी त्या बोनी टेलरकडे चाललो होतो वर, तर मला वाईट वाटलं, कारण हे विद्यार्थी बा भा घर झाडाखाली अभ्यास करते. परंतु मला त्यावेळेस विचार केला ह्या विद्यार्थ्यांना कुठेतरी अद्ययावत एक अभ्यासिका असली पाहिजे व ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात हे विद्यार्थी येतात. तर त्यावेळेस माननीय ठाकरे साहेब, माननीय म जे मालेकर सर यांच्याशी मी चर्चा केली, भाऊ एक आपल्याला अभ्यासिका असली पाहिजे. तर तो संकल्प घेऊन मी एक पूर्ण ही अभ्यासिका तयार केली. त्या अभ्यासिकेमध्ये एकशे एकोणीस विद्यार्थी ॲट ए टाईम अभ्यास करतील अशी अद्ययावत सुसज्ज अशी अभ्यासिका आहे. तिथं पूर्ण आर्थिक दुर्बल घटकासाठी किंवा बाकी गरीब जे विद्यार्थी आहेत त्यांना एक फक्त अडीचशे तीनशे रुपये नाममात्र शुल्क तो ठेवला आहे. त्या शुल्क ठेवून फक्त एक त्याचे मेंटेनन्स खर्च निघाला, पण मेंटेनन्स खर्च सुद्धा निघत निघत नाही. परंतु आम्ही ते पूर्ण संजय खाडे फाउंडेशनद्वारे पूर्ण आम्ही तो पूर्ण बेअर करणार आहे. आज या शिक्षण क्षेत्रात जे बदल व्हायचे आहेत ते घड घडवले पाहिजे. अतिशय चांगले आपल्या परिसरात विद्यार्थी आहेत, कारण नव्वद पर्सेंट ते पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव पर्सेंटपर्यंत आपल्या परिसरात विद्यार्थी, त्यांचा कुठेतरी सत्कार सन्मान झाला पाहिजे व त्यांना कुठेतरी एक चांगला त्यांचा ओवापोवा झाला पाहिजे, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे म्हणून हा एक कार्यक्रम घेतला. हा संजय खाडे फाउंडेशन व माझे वडील आत्ताच मागच्या सहा सात महिन्यापूर्वी मरण पावले, त्यामुळे स्वर्गीय रामचंद्र पाटील खाडे यांच्या स्मृतिशेष म्हणून आम्ही एक अभ्यासिका निर्माण केली. त्याच्यानंतर जर कमी पडेल तर भविष्यात सुद्धा अभ्यास अभ्यासिका अतिरिक्त अभ्यासिका करण्याचा मानस आमचा आहे. म्हणून आम्ही शिक्षण व आरोग्य या क्षेत्रात आम्ही भरीव असे काम करत. बेरोजगाराचा विषय आहे ताई, बेरोजगारासुद्धा विषय आपल्या परिसरात आपण आपण पाहिलो गेल्या दहा वर्षात एकही उद्योग आला नाही. यापूर्वी डब्ल्यू सी एल होत्या, फक्त डब्ल्यू सी एल हळूहळू बंद होत आहे, पण भविष्यात चांगले उद्योग आले पाहिजे जेणेकरून बेरोजगाराचा विषय आहे तो अतिशय प्रामाणिकपणे मिटवला पाहिजे, कारण बेरोजगारी हे खूप वाढत आहे. अनेक ठिकाणी बेरोजगारी वाढत आहे. आपल्या परिसरात वणी विधानसभेमध्ये बेरोजगारासाठी एक चांगले चांगले उद्योग आले पाहिजे. प्रतिभाताई असो, अडबाले सर असो, ह्या प्रयत्न केले पाहिजे. अशी ज्यामुळे जे उद्योग जर आले तर आपल्या परिसरात बेरोजगारी मिटेल अशी मी अपेक्षा करतो. आज वेळ खूप होत आहे. त्या सर्व कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी व सर्व उपस्थित झाल्याबद्दल खूप खूप सर्व मनापासून मी धन्यवाद वाटतो. व
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.